राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून गावोगावी मोफत वैद्यकीय तपासणी व उपचार शिबिरे आयोजित करण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील ग्राम काळेगाव येथे पाच सप्टेंबर रोजी मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात रक्त लघवी तपासणी, E C G B P तपासणी तसेच तपासणीनंतर आवश्यक असलेल्या रुग्णांना शस्त्रक्रिया सुद्धा मोफत करण्यात येणार आहेत. या शिबिरात एकूण एकशे पंच्याहत्तर रुग्णांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. शिबिरासाठी गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र कर्मचारी डॉक्टर दीपश्री पिरोळकर, डॉक्टर सोहेल शेख, श्रीमती अनिता घटे, आशा वर्कर मीरा फुकट, कविता सोलंकी, मदतनीस पूजा सावडे व ग्रामपंचायत सरपंच सौ स्वाती विष्णू फुकट तसेच डॉक्टर अजय काळे, पंचशील होमिओपॅथिक महाविद्यालय खामगाव यांनी विशेष सहकार्य केले. M C N news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव ग्रामीण.
जो काळेगाव येथे कॅम्प आयोजित केला तो आयुष डिपार्टमेंट तर्फे तर्फे आहे. याच्यात सार्वजनिक आरोग्य कसं सुधारेल त्या दृष्टीने हा कॅम्प आहे. जो गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये असणारे साथीचे रोग आहेत किंवा विशिष्ट काही आजार आहेत ज्यांना शहरात प्रायव्हेटमध्ये ते परवडत नाही, खाजगी रुग्णालयात त्यांना औषधोपचार बाहेर फार कठीण असतो, अशा लोकांना ही गव्हर्नमेंटनी स्कीम चालू केलेली, त्याच्या अनुषंगाने हा कॅम्प आयोजित केला आहे. असे टोटल वीस कॅम्प आहेत, त्यापैकी हा आजचा चौथा कॅम्प आहे.
प- उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून वैद्यक वैद्यकीय मदत असं हे आज शिबिर काळेगाव येथे संपन्न होत आहे. सदर शिबिरामध्ये सर्व लाभार्थ्यांचे आपली आरोग्य तपासणी आज होत आहे. यामध्ये रक्त रक्ताची तपासणी तसेच ई सी जी आणि सर्व रोगांवर हे शिबिर आज इथे होत आहे.